धान्य वितरण कार्यालयाला पालकमंत्री दादा भुसेंची अचानक भेट, नागरिकांनीही तक्रारी केल्यामुळे संतप्त झालेल्या मंत्री भुसे यांनी लिपिकाची तडकाफडकी बदली करण्याचे आदेश दिल्याने पुरवठा विभागात एकच खळबळ. मालेगाव शहरातील धान्य वितरण कार्यालयाबद्दल नागरिकांच्या वाढत्या तक्रारींची दखल घेत पालकमंत्री दादा भुसे यांनी शुक्रवारी दिनांक सव्वीस जुलै रोजी अचानक भेट दिली. यावेळी तेथे उपस्थित नागरिकांनीही तक्रारी केल्यामुळे संतप्त झालेल्या मंत्री भुसे यांनी लिपिकाची तडकाफडकी बदली करण्याचे आदेश दिल्याने पुरवठा विभागात एकच खळबळ उडाली आहे. राज्य शासनाने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणली आहे. या योजनेसाठी लागणाऱ्या रेशन कार्डमध्ये लग्न झालेल्या महिलांची नावे दाखल करण्यासाठी व सासरी गेलेल्या महिलांची नावे कमी करण्यासाठी येथील धान्य वितरण कार्यालयात पुरुषांसह महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. संबंधित लिपिकाकडे कागदपत्राची पूर्तता करूनही वेळेत कामे होत नाहीत, पैशांची मागणी केली जाते. दलालांचीच कामे पुरवठा शाखेत केली जात असल्याच्या तक्रार नागरिकांनी पालकमंत्री भुसे यांच्याकडे केल्या होत्या. त्या तक्रारीची दखल घेत त्यांनी शुक्रवारी दुपारी शासकीय विश्रामगृहाजवळील धान्य वितरण कार्यालयाला अचानक भेट दिली. यावेळी तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांनीही दोन ते अडीच हजार रुपये दिल्यास कामे तत्काळ होत असल्याचे सांगितले. त्यामुळे संतप्त झालेल्या मंत्री दादा भुसे यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. यावेळी काही नागरिकांनी लिपिकाबद्दलही तक्रार केल्यामुळे भुसे यांनी संबंधित लिपिकाची तडकाफडकी बदली करण्याचे आदेश दिले आहेत.
जाऊ दे, याला इथं रिलीव्ह करा. मग तुम्ही तुम्ही दलाली करत असाल मग हे यांचे फोटो घ्या, यांचे फोटो घ्या,
हा, अरे आम्ही एक वर्षापासून फिरतोय, काय काम आहे तू?
यांचे फोटो घ्या, फोटो घ्या यांचे.
हा? अरे लाज वाटायला पाहिजे तुला.
चॉकलेट हे कर्मचारी आहे का ते?
एक वर्षापासून शासन आपण हात मारतोय, काय काम आहे? फोन तर उचलतो की तू?
बिलकुल नाही. याच्या जागेवर दुसरा माणूस द्या, याच्या जागेवर दुसरा द्या, दुसरा द्या त्याच्या जागेवर.